नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकतील असे मूग आणि उडीद डाळीचे पापड बनवणार आहे. तर मसाला सुद्धा घरीच बनवणार आहेत बरं का. तर त्यासाठी काही टिप्स सांगितले आहे. तर पीठ किती बारीक असावं, मसाला किती बारीक किंवा जाडसर असायला हवा, पीठ कसं कुटायचं, पापड वाळल्यानंतर तो वाकडा होतो तर तो वाकडा होऊ नये म्हणून काय करायचं, पापड उन्हात वाळत घालायचा की सावलीत वाळत घालायचा, असं बरंच काही सांगितलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतली. डाळी ह्या निवडून घ्यायच्या. आता तुम्हाला जर नुसते उडद डाळीचे पापड करायचे असेल ना तरी करू शकता, किंवा दोन्ही डाळीचे मिक्स करायचे असेल तरी करू शकता. मग काय करायचं, तुम्हाला जास्त जर मुगाची डाळ वापरायची नसेल तर मग पाऊण किलो उडीद डाळ घ्यायची आणि पाव किलो मुगाची डाळ घ्यायची. असं आता मी मला एक किलो डाळीचे पापड करायचे तर मी अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आणि अर्धा किलो उडदाची डाळ घेतली. डाळीला पावडर असते तर त्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. कॉटनचा कपडा थोडासा ओला करायचा आणि त्याने पुसून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पुसल्या जाईल. डाळी पूर्ण ओल्या करायच्या नाही बरं का आपल्याला, फक्त कॉटनचा कपडा थोडासा ओला करायचा आणि पुसून घ्यायचा, म्हणजे त्याची पावडर निघाली पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता पावडर दिसते. ज्या डाळीची पावडर निघाली ना ती अशी पिवळसर दिसते आणि ज्याची निघाली नाही ती सफेद दिसते. तर पूर्ण डाळीची पावडर काढून घ्यायची, पुसून घ्यायची. कॉटनचा कपडा थोडासा ओला करून घेतला होता ना आपण, तर डाळी थोड्याशा ओल्या झाल्या होत्या. तर मग अशा वेळेस ना थोडंसं ऊन दाखवून घ्यायचं, म्हणजे चांगल्या डाळी वाळतात आणि दळायला सुद्धा सोपं जातं, पटकन बारीक होतं. पंधरा ते वीस मिनिटानंतर डाळी वाळून झाल्या. आता काय करायचं, डाळी मिक्स करायच्या आणि दळून घ्यायच्या. कशा बारीक करायच्या माहिती का, जसं आपलं गव्हाचं पीठ चपातीचं पीठ असतं ना तसं तशा बारीक करायच्या, किंवा मैदा असतो ना तसं बारीक करून घ्यायच्या. पापडाचं पीठ तयार झालं आणि ते गार सुद्धा करून घेतलं, कारण गिरणीतून जेव्हा आपण आणतो किंवा दळतो ना तेव्हा ते गरम असतं, तर गार करून घ्यायचं. आता मसाला करायला घेऊ. एक हिंगाचा खडा घेतला, तो बारीक करून ना त्याचे एक चमचाभर पावडर भरली पाहिजे. हे बघा, एवढा चमचाभर भरली पाहिजे, नाहीतर तुम्ही जी पावडर मिळते ना पिवळसर कलरची, तो हिंग वापरला तरी चालेल. हिंग कुटून घेऊ. हिंग थोडासा बारीक करून घेतला. आता एक चमचाभर काळी मिरी टाकायची, साधारणतः ते ना सात ते आठ ग्रॅम असतील, ते सुद्धा बारीक करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडं जाडसरच ठेवली बरं का मी पूड, कारण काय होतं की आपण जेव्हा पीठ मळून मळल्यानंतर कुटतो ना तेव्हा सुद्धा हे बारीक होऊन जातं, तर जाडसर ठेवली तरी चालेल. दोन चमचे पापड खार टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं, Mix करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पिठाचा गोळा मळून घ्यायचा. जास्त पाणी टाकायचं नाही बरं का, पाणी पीठ जास्त पातळ व्हायला नको, थोडं थोडंच पाणी टाकायचं. सगळ्यात महत्त्वाची टिप सांगते. आता हे एक किलो डाळीचं पीठ आहे. जर तुमच्याच्याने जर शक्य नसेल ना एक किलो डाळीचं पीठ एका दिवसात लाटणं, तर मग अशा वेळेस काय करायचं, अर्धच पीठ मळून घ्यायचं आणि त्याचे पापड लाटायचे. नाहीतर एकखटी जर पीठ मळल मळलं आणि ते लाटून नाही झालं ना तर पीठ काळं पडतं. अशा वेळेस अर्धा अर्धा करून मळायचं आणि लाटून घ्यायचं. पीठ मळून झालं. आता पीठ ना मी थोडंसं मुद्दामूनच थोडंसं घट्टसर ठेवलंय, कारण जेव्हा आपण पीठ कुटतो ना तेव्हा ते आपोआप नरम होतं. एक सांगायचं राहून गेलं, जेव्हा कोरड्या पिठात मसाला कालवतो ना त्या अगोदर ना थोडंसं पीठ काढून ठेवायचं. पापड लाटताना पीठ लावावं लागतं. पिठाचा ना थोडासा लहानसा गोळा काढून घ्यायचा आणि तेल लावून तो कुटून घ्यायचा. थोडा थोडाच काढायचा, एकखटी कुटायचा नाही किंवा एकखटी तेल सुद्धा लावायचा नाही, नाहीतर पीठ काळं पडू शकतं. उरलेलं पीठ नाही हे पिशवीत किंवा कपड्यामध्ये झाकून ठेवायचं, म्हणजे ते जास्त कडक होणार नाही. हा आता आपण पिठाचा गोळा घेतलाय ना तर तो कुटून घेऊ. थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे पीठ खाली चिटकत नाही. मुसळ किंवा पाटा वरवंटाचा पाटा वरवंट्यावरचा जो वरवंटा असतो ना त्याने कुटला तरी चालतं. असं छान थोडं थोडं करून कुटून घ्यायचं. याच्यामध्ये जे मिरे जाडसर असतात ना ते सुद्धा कुटल्या जातात, तर काहीच हरकत नाही की मिरे सुद्धा जाडसर राहिले तरी ते आपोआप कुटल्या जातात पिठामध्ये. तुम्ही जेवढी पीठ कुटायची मेहनत घ्याल ना तेवढे पीठ मऊ होतं आणि पापड सुद्धा चविष्ट होतात. पीठ व्यवस्थित कुटून झालं, आता ते आपण पोळपाटावरती परत एकदा थोडंसं मळून घेऊ. पीठ मळता मळताच असं छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या हव्या तशा आकारामध्ये. हे बघा, एवढ्या आकाराचे गोळे घ्यायचे आणि असे एकदम गोल गोल करून एखाद्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे त्या लाट्या सुकणार नाहीत. बघा अशा आकाराचे. आपण आहे ना जास्त तेलाचा वापर केला नाही, खूप कमी तेल वापरलंय. आणि खरंच कमीच तेल वापरायचं, कारण काय होतं माहितीये का, आपण वर्षभराचं वाळवण बनवतोय, तर ते जास्त तेल जर वापरलं ना तर पापड जास्त दिवस जर झाले ना तर मग खूप खौट लागतात. अशा वेळेस ना कमी तेलच वापरायचं. हे बघा, आता अशी लाटी घ्यायची आणि त्याला पिठात माखून घ्यायचं. आणि दोन प्रकारचे लाटणे असतात, एक लाईनिंगचं असतं आणि एक प्लेन असतं. पण लाईनिंगच्या लाटण्याने ना पापड लवकर गरागरा फिरतो, म्हणजे पटकन लाटून होतो. तुमच्याकडे जे तुम्हाला सोयीस्कर पडेल ना त्या लाटण्याने लाटून घ्यायचं. पुरा तुला लाटायचं पापड देऊ तुला? बरं बरं, छोटी देऊ का लाटी? अरे वा, माझी लाडूबाई पापड लाटते आज. आमची लाडूबाई आज पापड लाटू लागते आम्हाला, छान मदत करते. एकदाच पीठ लावायचं, सारखं पीठ लावायचं नाही, कारण मग पापड खूप भुरके होतात किंवा व्हाईट दिसतात जास्त.
एकदम पातळ पापड लाटून घ्यायचा, जास्त त्याचे काठ लाटायचे म्हणजे व्यवस्थित लाटल्या जातं.
काकी, मी चांगलं लागतेय.
मग किती छान लाटते, अरे वा मस्त. या पद्धतीचा पापड लाटून घ्यायचा, एकदम पातळ पापड लाटायचा. जेवढा आपण पापड पातळ लाटू ना तेवढा खायला सुद्धा तो छान लागतो. अशा पद्धतीचा लाटून घ्यायचा. कॉटनच्या कपड्यावरती कॉटनचा कपडा आथरायचा आणि त्यावरती सुकायला टाकून द्यायचे. हवेशीर सुकवायचे, उन्हात वाळवायचे नाहीये बरं का, सावलीतच सुकवायचे. अशाच सर्व पीठ कुटून घ्यायचं, म्हणजे थोडं थोडं गोळा करून कुटून घ्यायचा, लाट्या करायच्या आणि पातळसर पापड लाटून घ्यायचे. मी सुरुवातीलाच बोलले होते की जेव्हा पापड सुकल्यानंतर ना वाकडा होतो, तर अशा वेळेस काय करायचं, पापड एकावर एक ठेवून घ्यायचे आणि त्यावरती वजन ठेवायचं, म्हणजे ते सरळ राहतात. हे बघा, असं ठेवून घ्यायचं आणि वजनाचं ठेवायचं, म्हणजे पापड त्याने सरळ होतो. काल पापड लाटून सुकून झाले, पण त्याला ना थोडंसं कवळं ऊन दाखावं लागतं, तर कवळ्या उन्हात वाळत घालायचे, जास्त कडक उन्हात वाळत घालायचे नाही, नाहीतर पापड लाल होऊ शकतात.
काकी, मी किती पापड वाळत घालले.
अरे वा छान. कवळ्या उन्हामध्ये ना पापड वीस ते पंचवीस मिनिटे वाळून घेणार आहोत. पापड कवळ्या उन्हात वाळून झाले तर ते तळून सुद्धा बघूया. गॅस मंद आचेवर करून तेल मध्यम गरम करायचं आणि पापड तळून घ्यायचे. वर्षभर टिकणारे उडीद आणि मूग डाळीचे पापड तयार झाले. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा, तसेच लाईक कमेंट शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.